नांगा आता नांगा लागली ना, फार मोठे दिसत आहे, मातीला आहे बराच. हो हो तर होच पाहिजे ना. तर नमस्कार, मी आणि बडा सकाळी सकाळी घर तयारी केली आहे. इकडे केस पण अंघलला ना तसंच ती मग गाडी तसं करून. तर आपले जात हा आज न्यू फॅमिली मेंबर. माझ्या काकाची बायको होती, काकी होती, ती डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरीसाठी गेली होती ना, म्हणजे काही हॉस्पिटलमध्ये आहेत ते. त्याला सांगा बायू झाले आहे काकाला, काकीला म्हणजे तर कॉंग्रॅच्युलेशन करा जावं लागेल ना. तर मी बाळा आमची फॅमिली सर्व तयारी आहे. तर आता सध्या मी गाडीत बसत आहे. चेहरा बरोबर दिसत नाही ना, झाका झाका आता बी दिसत नाही. तर सध्या आम्ही घरी बसत आहे. मी माझ्यासोबत आमची आतूही म्हणजे माझी आता लागत ते पण जात होतं रिक्षात. मी सांगला काय चला गाडी तू जाता गाडी आता आम्ही जायची तयारी होती, जाऊन असे तर गेला ना. आई पण यार, तर आई पण असं करून फुल सीट म्हणजे आम्ही गाडी मी दीपिका आमची बालगी असं आम्ही सर्व जाणार बायूला नांगा मस्त दवाखान्यात नांगा जाणं तर अलगच फील ना, घरात घरा मग जाण येऊ. तर आम्ही आता गाडीत बसला, गाडी स्टार्ट केली आहे, निघतो. तिला पण बसवताना लगेच आपण जाऊ गंजाडसाठी पी एच सी प्राथमिक उपचार तिथे हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि आपण खुश खबर आहे ते नांगू. त्या दिवशी मी रात्री गेला होता, पण मी काही व्हिडिओ बिडिओ दाखवला नाही ना काय नाही. मी म्हणजे दुसऱ्याच कामासाठी गेलो, पण नंतर घरून कोण आला का ते पण तिकडे त्या हॉस्पिटलला असं. तर आणि मी डायरेक्ट आलो. मी तर बघितलं, पण आमचे व्यक्तीने नाही बघितले हे बायूला. तर बायूला जरा मी झापा बंद करत आहो. चला गाडीत बसला दीपिका या आई आतू मामू मगारचे आपले बलगे आहे सर्व बसलं ना.
ना तू गाडीत योगेश सांगत ते
निघू आता जाऊन घरात पैसे काय रे मामू नागा बायूला
व्हिडिओ चालू करला आहे तो.
काय नाही दिसत. पण आमच्याकडे पावसाळा आला तरी काम चालू ना.
मुलगी अजून मारती त्यावर
अरे ते ढोंडीचं तर निघा चालू ना, ना साईडला भर चालू आहे काय. पण तुम्ही बघू शकता पाणी आहे पण काम चालूच आहे. असं काम चालूच या पाहिजे, राहा पाहिजे नाही ते नुसतं खडीवर नुसता ग्रेड टाकेल आहे तर काय पका पाणी येईल तर काय पण सर नाही, नुसतं ढोंडीच वर तर येते. पण नांगूम का काय कसा किचा प्रोसेस आहे तो. पण सध्या ते आम्हाला जाजोग आहे. पण पहिल्यापेक्षा तर वाईट करून ठेवला होती. पहिला आम्हाला बेस होता, पहिला जागे जागेच खडा, आता तर सगळीकडे होत आहे. तर जाऊन बरं काय सुट्टी दिसे का काय तेव्हा माहीत नाही, पण आता सध्या आम्ही घराशी निघाले आहात असं जी डबा बबा घेऊन तर पण तिथं गेल्यावर माहीत पडेल. फोन तर केला होता, म्हणजे अजून तर काय सांग गोट नाही सांगली, पण डॉक्टर दहा अकरा वाजता आहेत ना, आम्ही सध्या दहा वाजून गेला हा. पण जाऊ तसं म्हणजे ते जात लागेल हिंडत.
तर बघा मित्र, आपल्या घनसाळला पोहोचलं नाही की. मग समोरून दिसतं बघा प्राथमिक उपचार दवाखाना. आता आपण जाऊ तिथे.
रविवारी.
बघा बोललं तर हा ना पोहोचलो आता देऊ मग नांगू म्हणजे अजून तर थांबवेल नाही गाडी आला. चला बाजूला कडक मस्त झोपत आहे का? हं? जंबर आला आता हॉस्पिटलमध्ये आला मी आला आता बाईला तुम्हाला दाखव. आई नाही काकी नाही सुनतो जस. अरे मी हे जे- पहिल्या ते थोड्या झोपेलच, आता झोपेलच. ए हा आता ना आता. होय. हम्म. हम्म. नाही आई नाही आमची दीपिका ही नांग आता नांगा लागली ना, फार मोठे दिसत आहे, मातेला आहे बराच. हो हो अरे हो पाहिजे ना. ए, ए, रिक्षात काका पण आराम करत आहे, आम्ही पण आलो नांगून. आता मग नांगू काय कसं की. अरे पैसा बोल ना बाई, म्हणजे पैसा आहे <laughs> तो आहे त्याला बाई बाई झाली कुठं रे? काकाला बाईच ना दोन महिने अगोदर आपल्या तेव्हा पाहिजे ना, म्हणजे या वर्षी फक्त पैसाच पाहिजे असं बाई म्हणजे नाही गोट बरोबर आहे रे, मला पोरी आहे म्हणजे काही ना काही येते काय. चलो तर नांगू काय कसं की ना माझा मित्रांनो, आम्ही तिथून हॉस्पिटलमधून निघालो. आता जरा डहाणूसाठी काम आहे सगळ्यांना, तर तिकडे जाऊ. तर मग तुम्हाला सांगायला पाहिजे ना काय तसंच हा काय निघालं असं. तर आता डहाणूपासून निघाला ना, बाळा गेला पुढे बसायला बरं बसू नाही तो. अरे तर जात आता डहाणूसाठी. मित्रांनो, आता डहाणूला आम्ही आलो. जरा महाराष्ट्र बँकेत ग्रामीण महाराष्ट्रामध्ये काम आहे, तर दीपिका तशा दिलं जरा. तर ते सांगितलं का मला की आपण नासागड जाऊन बाईला जरा दाखवायचं आहे. दिसभर हिंडात लागे रे, कंटाळा असाही बाळानं झोप. काय रे निजी लागली काय? हम्म. बाळा निजे काय रे? हम्म. हम्म. बाई दीपिका दिलं बँकेत, ते आले का लगेच मी आपले आसागडला जाऊ. सगळं डहाणूला आला मग जरा दुकानाचं सामान घ्यायचं आहे, ते घेतलं आमच्या कडला आमच्या कडला जरा सामान काढलं आमच्या वाडगी.
बस ना.
हं? हो हो तर मित्रांनो, कसं सामान घेऊन सर्व घेऊन ना खोटी झाली ना, जरा टाईम झाला तर पटापट आम्ही घरा आलं. व्हिडिओ काय तुम्हाला दाखवला नाही, पण सामान बामान घेऊन सर्व बाईला पण नांगून आम्ही घरा आलं ना. एवढाच व्हिडिओ. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा आणि त्याला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनलला जोडून राहा. Thanks for my watching video.